नमस्कार श्रोते हो, तुम्हाला माहीत आहे का मृत्यूच्या वेळी आत्म्याला नेमका कोणता त्रास आणि वेदना होतात आणि मृत्यूनंतर आत्मा नेमका कोठे जातो? गरुड पुराणात असे म्हटले आहे की मानवाला त्याच्या पाप आणि पुण्यानुसार शिक्षा केली जाते. म्हणजेच कर्माच्या भोगामुळे आत्मा आपले वर्तमान शरीर सोडतो, त्यावेळी मनुष्याचे काय होते हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वैदिक आणि पौराणिक ज्ञान मिळवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. संसारात जन्म घेऊन मनुष्य पूर्वजन्मात केलेल्या चांगल्या वाईट कर्माचे चांगले वाईट फळ भोगतो. मरण जवळ आले की कुटुंबाच्या ममतेच्या दुःखाने रडत रडत तो जीव कुटुंबातच त्याचे जीव त्यागतो. जेव्हा चेतन शरीर पदार्थांसारखे बनते तेव्हा मृत व्यक्तीचा आत्मा घशात अडकतो. त्यावेळी मृत व्यक्तीला एक दृष्टी प्राप्त होते, ज्याद्वारे तो एक जग सर्व एका दृष्टीत पाहतो आणि तो बोलू शकत नाही. त्यावेळेस यमदूतांच्या भीतीमुळे प्राणादी वायू आपल्या ठिकाणाहून निघतो. त्यावेळी मृत व्यक्तीचा एक शरीर अनेक युगासारखा जातो, एक सेकंदसुद्धा. जी वेदना शंभर विंचू चावल्याने होते ती आत्मा निघताना मनुष्याला होत असते. यमदूतांच्या भीतीने त्या प्राणाच्या तोंडातून लाळ पडू लागते. पापी माणसाचा जीव गुदद्वारातून बाहेर पडतो आणि पुण्यवानांचा जीव मुखातून बाहेर पडतो. मृत्यूसमयी जीव यमदूतांना भेटतात. ते यमदूत क्रोधाने डोळे लाल झालेले, भयंकर चेहऱ्याचे, कावळ्यासारखे केस वर करून दात पिसणारे, काळे वाकडे चेहरे, प्रचंड पंजासारखी शस्त्रे घेऊन तिथे येऊन थांबतात. त्या दूतांना पाहून भीतीने तो प्राणी त्याचा मलमूत्र त्याग करतो. ओरडत तो आत्मा शरीरातून बाहेर पडतो आणि एकदम सूक्ष्म शरीरात तो आपल्या घराकडे पाहत राहतो. तो अंगठ्याला त्याला दोरी बांधली जाते गळ्यात त्याच्या आणि त्याला ओढून नेले जाते, जसे की राजाचे सैनिक गुन्हेगाराला घेऊन जातात. यमलोकात घेऊन जाताना यमदूत नरकाच्या भयंकर वेदनांचे वारंवार वर्णन करतात. तेव्हा तो म्हणतो की तू नीच आहेस, लवकर चल, तुला यमराजाच्या घरी जायचे आहे, लवकरच आम्ही सर्व तुला कुंभीपाक नरकात घेऊन जाऊ. जे पुण्यवान असतात त्यांना स्वर्गातील जे सेवक असतात ते आनंदाने घेऊन जातात आणि ते यमदूतांमुळे भीतीने थरथर कापत त्याला आपल्या पापांची आठवण होते. त्या आत्म्याला वाटेत कुत्रे चावतात. जेव्हा वाटेत त्याला भूक आणि तहान लागते तेव्हा त्याला सूर्याच्या उष्णतेने आणि पायाच्या वेदनांनी तापलेल्या वाळूत चालवले जाते. जेव्हा त्याला सावली आणि विश्रांतीशिवाय वाटेवर चालता येत नाही तेव्हा यमदूत त्याला चाबकाने फटके देऊन यमलोकात नेतात. अशा खडतर वाटेवर चालताना तो खाली पडतो, मूर्छा खातो आणि पुन्हा उठतो. अशा प्रकारे त्या वाईट आत्म्याला आंधळ्या यमलोकात नेले जाते. ते यमदूत त्याला नरक यातना दाखवतात. यमलोकात गेल्यावर तो प्राणी यमराजांना पाहतो आणि भयंकर नरकाच्या यातना पाहून यमराजाच्या आज्ञेने तो पुन्हा मानव जगात येतो. यानंतर त्या आत्म्याचे काय होते ते मी तुम्हाला गरुड पुराणाच्या मध्ये सविस्तर विश्लेषण केलेले आहे. आपण जर गरुड पुराणच्या आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ पाहिले नसतील तर आपण ते पाहावेत अशी माझी आपल्याला खास विनंती आहे. आपले गरुड पुराणाचे सोळा अध्यायांचे व्हिडिओ सविस्तर आपल्या चॅनलवर आलेले आहेत. जर आपल्याला माहीत नसतील तर आपण मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला व्हिडिओची लिंक शेअर करेल. सविस्तर वर्णन गरुड पुराणाचे आपल्या चॅनलवर झालेले आहे, त्यामुळे काही प्रश्न असतील तर त्याचे देखील उत्तर आपल्याला तिथे मिळेल. धन्यवाद.